इचलकरंजीत बैलगाडी पलटी होऊन तेरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. शेताकडे जात असताना बैलगाडी पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेत तेरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. राजवर्धन प्रशांत लवटे, राहणार गुरुकनन नगर मठामागे कोकरेमळा असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी किरण महादेव हुबळी, वय सव्वीस, राहणार कोकरेमळा यांनी शिवाजीनगर पोलिसात वर्दी दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कोकरेमळा परिसरात राजवर्धन लवटे हा आई वडिलांसोबत राहण्यास होता. राजवर्धन याचे मामा आनंदा कोकरे यांची शेती आहे. राजवर्धन हा नेहमी मामाकडील बैलगाडी घेऊन वैरण आणण्यासाठी शेताकडे जात होता. शनिवारी दुपारी राजवर्धन नेहमीप्रमाणे वैरण आणण्यासाठी बैलगाडी घेऊन निघाला होता. शेताकडे जात असताना रस्त्यावरील दगडावरून बैलगाडी उलटली. गाडी उलटल्याने राजवर्धन हाही गाडीतून उडून पडला. त्यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन आणि त्याच्या तोंडातून व कानातून रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. राजवर्धन याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.